नमस्कार, मी भास्कर माळी मामा. आज सकाळी आम्हाला सर्वसाधारणतः एक साडेआठ वाजता कॉल आला. आपले अ, तळेगाव नगरीचे स- विद्यमान सदस्य श्री संतोष भाऊ शेळके यांनी फोन केला की आमच्या इथे एक साप अ, सुस्त अवस्थेमध्ये पडलेला आहे अ, व तो काही हालचाल करत नाही, तुम्ही येऊन पहा. अ, आम्ही गेलो असता अ, तर साप पाहिला असता तर धामण जातीचा साप होता. मी व माझा सहकारी मित्र संकेत मराठे यांनी त्या सापास पकडले व पकडल्यानंतर आमच्या लक्षात आलं की त्याच्या पोटामध्ये एक अ, प्लॅस्टिक पाईपचा तुकडा गु- गुंतलेला आहे व तो अडकल्यामुळे त्याला श्वासोश्वास घेण्यास त्रास होतोय व तसेच त्यांनी चा गेले चार पाच दिवस काही खाद्यही खाल्लेले नसेल, त्याच्यामुळे उन्हाच्या तीव्रतेमुळे व अ, तो अ, जीव वाचवण्यासाठी आकांत्याने त्याचे हाल अ, हे होत असतील. आम्ही पाहिले असता तर ते प्रथम अ, त्याला हातात घेतले व एका सा- सावलीमध्ये घेऊन व्यवस्थित त्याला पाहिलं. आम्हाला जर अ, ते शक्य होतं की तो पाईपचा तुकडा काढण्याचा, तो आम्ही प्रयत्न केला व त्याला पाईपला थोडी कट मारून पाणी टाकून वगैरे त्याला तो पाईपचा तुकडा काढून त्याला व्यवस्थित रिलीज केले व थोडेसे पाणी पाजले व प्रथमदर्शी सर्व पाहून त्याला कुठे जखम वगैरे इजा नाही पाहून आमचे अ, स- अ, वन्यजीव रक्षक मावळ या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष श्री निलेश भाऊ गराड यांना फोन करून अ, सविस्तर माहिती दिली व त्या सापास अ, अ, मुक्त केले. तसेच अ, आमच्या संस्थेतर्फे आपणा सर्वांस मार्गदर्शन करण्यात येते की अ, आता सध्या धामण जातीच्या सापाचा मिलनकाल असल्यामुळे सध्या तुम्हाला दोन साप एकत्र अ, लढाई करताना वगैरे दिसतील किंवा असाच जर एखादा साप अ, सुस्त अवस्थेत किंवा जखमी अवस्थेत असेल तर आमच्या संस्थेतील कोणत्याही सदस्यास आपण फोन करावा किंवा योग्य त्या ठिकाणी साप आहे अशी अ, त्या ठिकाणी साप आहे अशी माहिती देऊन अ, संस्थेतील कोणत्याही सदस्य सदस्यास फोन करून सांगावे व सापास किंवा मुख्य जी कोणत्याही जीवास अ, जीवनदान द्यावे. धन्यवाद.
इकडं गुतला असणार आहे ह्या ह्याचं असतं इथे दामन दररोज.
आहे का चांगलं आहे
काढू.
होते का कट नाही?
ते जरा जरा कटर आहे का कटर?
म्हणजे काही
यांनी करा ट्राय जरा.
कटर नाही ना. हा, याने होईल.
बादली नको जा, मोठी बादली नको जा.
नको आता बादली.
ए नको आणा आता, राहू दे.
उलटी करा ना, मग तिला नाही लागायची.
का हो?
नाही कापत त्यांनी पण.
फायबर आहे.
फायबर आहे का?
पाणी घे, पाणी घे, पाणी पाणी घे,
स्केल स्केल.
कुठं तरी मुसकटलेला असेल ना.
अय आण बादली.
पाणी घे, पाणी घे. हे पाणी सोडायचं तिकडं, पुढं वाढायचं तिला, तिकडं ते तोंड तिकडं करायचं, तिकडं
पळ.
अहो नाहीच होते.
तोंड करायचं. तसं नाही, तसं नाही. हे बघ, हे निघतंय, हे बघ हे.
साप पळ. तुझं काय काम?
पुढं फुटकी आहे ना मग.
घ्या पुढे, घ्या घ्या पुढे, घ्या घ्या पुढे घ्या, सरकतंय
पाणी घे, पाणी तुम्ही. हे
आणला आणलं.
ते.
हा सरकते, पाणी आणा ना पाणी तुम्ही.
हा पाणी पण आण पळ.
हे रखते सरकते बरोबर.
स्केल खालची.
नाही ते एक एक मिनिट, पाणी सोडलं ना.
खालची स्केल अडकतात इकडून. टाकलं टाकलं.
हा तू खालचे दाब, मी वरचे चेक करेन. हो निघू लागलं. अरे आण आण पाणी पटकन आण रे दाद्या.
नको, थांब थांब थांब, हळू हळू हळू.
हा, निघालं.
थांब थांब थांब, तू हात काढ, हात काढ. नाही निघाला बघ.
सोडू का शर्ट?
थांब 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 थांब, गडबड नको करू, गडबड नको करू.
निघालाय आता, जिल्हा आहे.
थांब थांबा, एक मिनिट, एक मिनिट.
तिकडं थांबा लांब.
तू पुढं तोंडापाशी धरून ठेव, बाईट मारेल बघ.
हम्म.
थांब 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 थांब, एक एक मिनिट, एक मिनिट, थांब थांब, सोडू नको.
ए सरे, तू बाजूला.
एक मिनिट,
निघालं निघालं.
काढू.
एक मिनिट थांब, एक मिनिट, मला उठ उभा राहू दे ना.